अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पाटील साहेब आबा आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्त यांच्या शुभ हस्ते
पंढरपुरात तीन रस्ता चौक येथील शंभूराजे कुस्ती केंद्राचे उद्घाटन शनिवारी श्रीमंत राजकुमार छत्रपती शहाजीराजे कोल्हापूर यांच्या हस्ते करण्यात आले.
छत्रपती संभाजीराजे कुस्ती संकुलाचे उद्घाटन आज मान्यवरांच्या शुभ हस्ते
यावेळी विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, धनश्री परिवाराचे नेते शिवाजीराव काळुंगे, युवक नेते प्रणव परिचारक, माजी नगरसेवक नानासाहेब कदम, किरणराज घाडगे, संदीप मांडवे, सतीश गांडुळे, दीपक वाडदेकर आदी उपस्थित होते. कुस्ती क्षेत्रात अनेक सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना कुस्तीचे धडे देत आलेले वस्ताद माऊली काळे यांनी अतिशय जिद्दीने आणि कष्टाने शंभूराजे कुस्ती केंद्राची स्थापना केली असून माऊली काळे हे कुस्ती क्षेत्रात देत असलेल्या योगदानाची अनेक मान्यवरांनी प्रशंसा केल्याचंही दिसून आले.
कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा असतील, काळुके दादा असतील, दीपक दादा असतील, सुरेश तात्या असतील, संदीप दादा असतील, किरण दादा असतील, दीपक दादा वाडदेकर असतील आणि माऊली आबा असतील, तत्सम सर्वांना कमी करायचंय. माऊली आबा काळे साहेब वस्ताद आबा प्रास्ताविक तुम्हालाच करावं लागणार आहे.
तर त्यांनी पंढरपुरात भव्य कुस्ती मैदान भरवून अनेक वेळा या परिसरातील मल्लांना संधी उपलब्ध करून दिली आहे.
मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय आबांच्या आणि दोन्ही आबांच्या शुभ
छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या नेतृत्वाखालील स्वराज्य युवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष म्हणूनही ते कार्यरत आहेत.
संस्थापक आणि दामाजीचे माजी चेअरमन आदरणीय शिवाजीदादा खडगे साहेब, विभागीय अध्यक्ष पुणे विभाग महाराज
शंभूराजे कुस्ती केंद्राच्या उद्घाटनाच्या निमित्ताने उपस्थित मान्यवरांनी वस्ताद माऊली काळे कुस्ती क्षेत्रासाठी घेत असलेल्या परिश्रमाची प्रशंसा करीत शुभेच्छा दिल्या.
यांचाही सन्मान या ठिकाणी आमच्या सन्मान्य नानासाहेब कदम कदम साहेब आता मायेची शाल त्यांच्यावर
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैजनाथ रणदिवे तुंगत यांनी
त्यांचा सर्वां बंधूंना विनंती करेन की सत्कार त्यांचा.
रास्ता रोकोतून त्यांच्या असलेल्या तब्येत बरोबर नसताना सुद्धा या ठिकाणी आपण आलात, त्याबद्दल आम्ही मनापासून आपलं स्वागत करतो.
केले.
शंभूराजे कुस्ती केंद्राचे जे चालक आहेत ते आपल्या स्वराज्याचे युवकचे जिल्हा प्रमुख आहेत, खूप मोठे पैलवान आहेत की ज्यांचं तालमीचं शिक्षण सुद्धा राजा आपल्या कोल्हापुरामध्ये शाहू आखाड्याला आपल्याकडेच त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यांच्याकडनं अनेक पैलवान घडून गेलेले आहेत. ते अगोदर पंढरपूर शहरातली तालीम चालवत होते, पण त्या ठिकाणी काही मतभेद झाल्यामुळं त्यांनी स्वतःच्या या ठिकाणी जमिनीमध्ये त्यांनी आपला आखाडा काढलेला आहे. स्वतःच्या जमिनीत काढलेला हा पंढरपूर तालुक्यातला सोलापूर जिल्ह्यातला राजा पहिला आखाडा असेल. त्यामुळं त्यांची त्यांना सुद्धा आपल्या माध्यमातून एक विनंती करण्यात येत आहे की आपण जर या ठिकाणी संस्था रजिस्ट्रेशन केलेली असेल तर त्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचा निधी या ठिकाणी आणता येईल. या दोन तीन गुंठ्यामध्ये आपल्याला खाली तालीम करता येईल, वरच्या मजल्यावरती मुलांना रेसिडेन्स करता येईल, अशी छानशी सोय कोल्हापूर पॅटर्नची तालीम राजे आपल्याला या ठिकाणी बांधायची आहे. त्यासाठी सर्व पंढरपूर तालुक्यातले नेते मंडळी.
आता तिने शेवटचा फिनिशर डायलॉगच असं मारलाय की मी बोलायचं काय नेमका प्रश्नचिन्ह झालाय.
तर पहिलं तर मी माफी मागतो की आज काही पण कारणासोबत एवढा वेळ झाला माझ्याकडून इथं आज पोचायला, पण मी इतके लोक इथं बघून खुश आहे की आपण इतके लोक अजून तरी इथं थांबला आणि मी नक्कीच आभारी आहे की आपण मला आज इथं बोलवलं. आणि आपल्याला आता माहीतच असेल की परवा दिवशी अकरा फेब्रुवारीला राजेंनी त्यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम खासबाग मैदानात कोल्हापूर कुस्तीत घेतला होता. का आपल्याला परत तेच खासबाग परत आपल्याला जागवायचं होतं, पण तेच खासबाग जागवताना फक्त खासबाग मैदान करून आम्हाला कुस्तीसाठी काहीच करता येणार नाही. पण तुमच्यासारखे इथं जसे कुस्ती केंद्र असे चालू केले दर जागेला आणि कुस्ती संकुलनाचे तुमचे आखाडे तिथं सगळीकडे ठेवले तरच कुस्ती पुढे जाऊ शकते. आणि मी नक्कीच आपण बघूया की इथं आपण निधी कुठला आणू शकतो, कसा आणू शकतो आणि तो आपण नक्की या तुम्ही जे दोन तीन गुंठ्यांना म्हणला आपण तोच नक्कीच इथं आपण निधी देऊया आपण, कारण की असंच दर गावोगावी कोल्हापूर स्टाईलमधले जुने स्टाईलमधले आपले कुस्ती केंद्र आणि कुस्ती कार्यालय हे आपल्याला पाहिजेच आहेत. आणि हे मी माझे दोन शब्द म्हणून मी माझे आभार मानतो आणि मी आभारी आहे की आपण सगळ्यांनी परत एकदा इतके वेळ थांबला. मी परत एकदा इथं नक्की येईन आणि ह्याच्यापेक्षा नक्कीच जास्त वेळ मी इथं वेळ देईन. धन्यवाद.